हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत तिळगुळचे लाडू. कारण संक्रांत तर येतच आहे, त्याच्यासाठी तिळगुळचे लाडू तर झालेच पाहिजेत आणि थंडीमध्ये तर खूपच छान लागतात तिळगुळचे लाडू. चला मग स्टार्ट करूयात. इथे घेतलेले आहे मी गॅसवरती कढई घेतलेली आहे. कढई थोडीशी तापू द्यायची आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला घ्यायचे आहेत मध्ये तीळ. तीळ जे आहे ते मी 1.5 वाटी तीळ घेतलेले आहेत आणि याला चांगलं जे फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला. जोवर हे तीळ जे आहे असे तडतडत नाहीत, त्यातून जेवर आवाज येत नाही तोवर जे आहे ते तीळ जे आहे ते असं मस्त आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. हलवत राहायचं. तसंच जर फुल गॅस सोडून गेलं तर ते खालून करपतील, त्याच्याने जे आहे ते सतत त्याला हलवत राहायचं आहे आपल्याला. तर आता थोडे जे भाजलेले आहेत आणखीन थोड्या वेळ भाजून घेतलं ना म्हणजे कसं ते होऊन जातं पूर्ण तडतड तडतड असे करत आले ना तीळ वगैरे की मग गॅस बंद करायचा आणि तीळ जे आहे ते साईडला काढून घ्यायचे. आणि गरमीमध्ये तर म्हणजे सॉरी थंडीमध्ये तर हे तिळगुळ जे आहे ते खूप छान लागतात आणि संक्रांत म्हणजे ते तीळ झाले, तिळगुळचे लाडू झालेच पाहिजेत. तर आता तीळ पहा इथे जे आहे ते भाजून झालेले आहेत. मग आता इथे जे आहे आता तीळ साईडला काढून घेत आहे मी दुसऱ्या कंटेनरमध्ये. दिसत असेल बघा तुम्हाला गॅसवरती उडून साईडला पण गेलेले आहेत ते. तर इथे जे आहे ते आता सगळे तीळ हे मी काढून घेतलेले आहेत. आणि आता त्याच कढईमध्ये आपल्याला जे आहे जेवढं आपण तीळ घेतलेले होते तेवढाच गुळ घ्यायचा, त्याच्यावरून थोडासा जास्त गुळ घ्यायचा आहे. तर ते मी ते इथं घेतलेलं आहे 2 वाटी गुळ. 1.5 वाटी जे आहे ते मी तीळ घेतलेले होते आणि 2 वाटी गुळ घेतलेला आहे. आता हे टाकून जे आहे ते चांगल्या प्रकारे आपल्याला असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे सॉरी ते चांगल्या प्रकारे जे आहे ते गुळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. मध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही, फक्त त्याला जे आहे तसंच मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि चांगल्या प्रकारे मेल्ट झाल्यानंतर मग मध्ये जे आहे ते आपल्याला तेल ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघा आता इथे जे आहे ते गूळ चांगला मेल्ट होतच आलेला आहे आणि आता चांगल्या प्रकारे गूळ जे मेल्ट झालेला आहे, पूर्ण याच्यातल्या जे गाठी वगैरे आहेत ते सगळ्या काही आता जे आहे ते मेल्ट झालेले आहेत. आता याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे तूप. 1 ते 1.5 चमचमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. चांगली जी आहे ते शाईन येते आणि मस्त छान पण लागतात लाडू जे आहेत ते आपले. आता लगेच याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला भाजून घेतलेले तीळ टाकायचे आहेत आणि ते चांगल्या प्रकारे तीळ जे आहे ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि लगेच मध्ये मनुके पण टाकून घेतलेले आहेत मी. भाजलेले शेंगदाणे जे असतात छिलके त्याचे काढून घेतलेले, साल्ट काढलेले ते पण मध्ये आपण टाकू शकतो, पण मी ते नाही टाकलं, अवॉइड केलं मी ते. मला फक्त जे आहे ते मनुके वगैरे आवडतात ते टाकून घेतलं मी.
तर आता हे सगळं जे आहे ते पूर्ण एकत्रित करून घ्यायचं आहे आपल्याला. 1-2 मिनिट असं गॅसवरती त्याला चलवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण गूळ जे आहे ते तिळामध्ये पूर्ण मिक्स होऊन झालं पाहिजे. तर हे पहा, सगळ्या प्रकारे आता मिक्स झालेलं आहे. आता साईडला परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हाताला जे आहे ते चांगल्या प्रकारे तूप लावून घेतलेलं आहे मी. आणि त्याचे जे आहे ते छोटे छोटे आपल्याला जे आहे ते आता लाडू बनवून घ्यायचे आहेत. छोटे छोटे बनणार आहे मी, जास्त मोठे मोठे नाही बनवणार. मस्त जे आहे ते आपण हे लाडू वरतून नंतर कोट पण करू शकतो. जे तीळ असतात साधे तीळमध्ये कोट पण करू शकतो किंवा तसे पण ठेवू शकतो. तर आता छोटे छोटे करून घेतले, आपल्या आवडीनुसार आपण आकार जे आहे त्याचे करून घ्यायचे आहे. तिथे मी जे आहे ते छोटे छोटेच आकार करून घेता याचे. तर हे पहा, कारण थोडंसं गरम असतं, हाताला तूप वगैरे लावून घ्यायचं त्याच्या, जेणेकरून जे आहे ते बरोबर होऊन जातं. तर बघा कसे झालेले आहेत, खूप छान दिसत आहेत आणि टेस्टला पण खूप छान होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब हे पण नक्कीच करा. भेटू असं.